नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. माका असता रविवारची सुट्टी, तर रविवारच्या सुट्टीत थोडीफार कामं असतात किंवा क्लास असता पेटीचो, पण पेटीच्या क्लासाक जाऊ शकले नाही कारण तब्येत थोडी बरी नाही होती. पखवाजच्या पण प्रॅक्टिससाठी जायचं होतं पण जाऊक नाही मिळाला कारण तब्येत खूपच बरी नाही. थोडाफार फूड पॉयझन वगैरे असं झाला. मेडिसिन सुरू केलं आहे, बघूया आता कसं काय तर. सुट्टीत करायचं काय म्हणून म्हटलं वांग्यांका भर वगैरे देऊया. ही असत वांग्याची झाडं, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. या कोपऱ्यात आम्ही बिर्याणी राईस भात पेरला. दोन तीन दिवस मोठं पाऊस नाही होतो, त्याच्यामुळे थोडाफार आमका जमला, कारण भात थोडा वर इला. अति पाऊस असलो तर काय भाताचा काय खरं ना होता. आत्ता आत्ता काय बारीक बारीक तर वो दिसता त्या कोपऱ्यात. ह्या असा आमचा कंपाऊंड. या कंपाऊंडमध्ये थोडेसे माड असतात आणि चार कोपरे हे शेतीचे असतात आणि एका कोपऱ्यात विहीर असा आणि थोडी अडगळीचं सामान वगैरे काय कसं ठेवलेलं असा किंवा लाकडं वगैरे ठेवलेली असत. या कोपऱ्यात आईन कुदीन खणान भात पेरले ना, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कुदीन खणल्यान. नंतर मग आता थोडंसं आडो करूया कारण गुरा वगैरे येतात. आड्याक थोडी शिरडा वगैरे लावून झाल्यानंतर मग आता तुमका दाखवूया वांग्याची झाडं. ही सगळी असतात वांग्याची झाडं. या प्लॉटमध्ये तो ला दोन लाईनी वांग्याची झाडं असतात आणि पुढच्या प्लॉटमध्ये दोन माडांच्या मध्ये छोटंसं एक पा भाग केलेलो असता, थंयसर वांग्याची झाडं असत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जमीन करून अळी वगैरे घातलेली असतात. या ठिकाणी वाली वगैरे दोडकी, तवशी, माटवीक लागणारा तवसा, गौरी पूजना दिवशी हौशासाठी लागणारी पानं वगैरे असतात, ती पानांसाठी दोडकी वगैरे इतर काय तवशी बिवशी सगळा करूचा लागता. त्याच्यानंतर हळद करूची लागता, हळदीची पानं पण लागतात. मोदक उकडूचे आले, पातोळे करूचे आले, उद्या नागपंचमीक पातोळे लागतले, तेव्हा हळद वगैरे के केली आहे या ठिकाणी. परत ही असंच पूर्ण वांग्याची झाडं, जी वांग्याची झाडं दिवाळीमध्ये आम्ही रुजत घातलेले बिये, ते आता वांग्याची झाडं कोपऱ्यातली काढून टाकायची कशाक म्हणून ते आम्ही पुन्हा लावली काढून आणि त्या कोपऱ्यात आता भात पेरला. हे पूर्ण कंपाऊंडमध्ये आता शेती करणार असो. बाजूकच एक छोटीशी विहीर असा, त्या विहिरीचं आम्ही पाणी पिणार नाही कारण कठोडं वगैरे करूक नाही त्याच्यामुळे. ही असत हळदीची झाडं वगैरे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हळद लागवड केली आहे ती. तुमका आता आमचं घर दाखवतंय. ह्या असा घर, या घराच्या बाजूकच रस्तो असा, रस्त्याक लागूनच ह्या कंपाऊंड असा. या कंपाऊंडमध्ये आता शेती म्हणजे नाचणो भात वगैरे केला जाता. आई थंयसर काम करता, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे थंयसर काम करता. पाऊस पण चालू असा. आता तुमका घराचो वगैरे परिसर दाखवतोय कशा प्रकारे हा तो. पावसात सगळे लोक शेती वगैरे करतात, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर अगदी हिरवगार होता. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी घराच्या समोरचा माहोल असा तो. पूर्ण घराच्या चारही साईडने शेती असा. या शेतीमध्ये एका साईडने शेड म्हणतात म्हणजे गाळाव म्हणतात ता असा, एका साईडने भरड म्हणजे पूर्ण जंगल वगैरे असा. छानपैकी रोड वगैरे आजूबाजूक मस्त वातावरण. एवढ्यात आई त्या ठिकाणी काम करता. समोर तुम्ही बघू शकता या पोलाच्या पलीकडे आमचा परडा असा, त्या परड्यात.
आता मी तुमका खेळाचा ग्राउंड दाखवतो. ह्या असा खेळाचा ग्राउंड. याच्यात दिवाळीनंतर मे महिन्यापर्यंत क्रिकेट खेळलो जाता. सिलेंडरची गाडी आवाटात जाणार नाही, त्याच्यामुळे सग आवाटातले सगळे वाडीतले सगळे सिलेंडर हे आमच्या घराकडे ठेवतात, कारण गाडी इथे थांबता म्हणून. आईन वेगवेगळी फुलझाडं पण लावलेली असतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फुलझाडं असत ती. या ठिकाणी पण असत, या ठिकाणी दुसरी फुलझाडं आहेत, वेगळो प्रकार आहे जरा. त्याच्यानंतर इकडे या ठिकाणी डेलिया वगैरे असत, तसंच गुलाबा वगैरे असत. दोन चारच आहेत, जास्त नाही आहेत गुलाबाची झाडं वगैरे. गावठी गुलाब असा पूर्ण. तो काळो भाग दिसता, या काळ्या भागात हयसर आईन तवशी वगैरे लावल्या नसत आणि हयसर आला पण लावल्या नसा, म्हणजे आल्याक जे कोंब येतात ते आला लावल्या नसा या ठिकाणी. त्यानंतर तुमका दाखवते घराच्या बाजूकच कशा प्रकारे हळद चुरून वगैरे लागवड केली असा. कणगी असत, करांदे असत. छानपैकी छोटंसं असं छोट्या फॅमिलीसाठी छोटंसं सेटअप वगैरे, म्हणजे असं छोटी लागवड केलेली असा. ह्यो असा लाकडाचो माच, मीटराक पण आम्ही प्रोटेक्शन केला, कारण पावसाची वावझड बसान मीटरावर पाणी वगैरे पडता म्हणून. ह्यो असा पूर्वे साईडचो परिसर. ह्या असा आमचा खळा. खळ्यात दोन गाडी वगैरे लागतात आणि समोर सुतारकामाची जागा वगैरे. ही असा गणपतीची माती. ही गणपतीची माती आम्ही यावर्षी लवकर आणली, कारण पुन्हा ट्रक कधी येत सांगा गेला नाही, त्याच्यामुळे आम्ही लवकर स्टॉक करून ठेवलो. दोन साचा पण आणलेले असत नवीन. हे असा आमचं मोठासा घर. घराच्या अवतीभोवती परिसरात, याच्या परिसरात माड असत, पोपळी असत आणि फुलझाडं पण असत. या भागात सुतारकाम वगैरे केला जाता घराच्या एका साईडला. या माटवाक दोन चार वर्ष आली. माटवा घातल्याचो फायदो झालो, सामान वगैरे रवता, काम पण करूक गावता खळ्यात. हे असत वरती गणपती ठेवलेले असत, ते गेल्या वर्षाचे असत. आता बाबा आषाढी एकादशीक जाऊन इल्यानंतर गणपतीक सुरुवात करतलो आम्ही. घराच्या खळ्यातच आम्ही गाडी लावतो, कारण आजूबाजू कशी शेड वगैरे काय काढूक नाही असा. खळ्यात पाणी येऊ नये म्हणून समोरूनच एक छोटंसं पाट काढलो असा. त्या पाटान खाली गाळवात पाणी जाता. ह्यो पाट हल्लीच काढलो असा, पहिलो होतो तो उरान गेलो, त्याच्यामुळे दरवर्षी आमका ह्यो पाट काढूचो लागता. या ठिकाणी आम्ही पोपळी वगैरे लावली आहेत. पोपळी आम्ही रुजावून काढलेले असत सगळे पोपळी. ह्यो असा घराच्या समोरचो परिसर. कागद वगैरे लावलो असा, कारण गणपती वगैरे असतात खळ्यात, त्याच्यामुळे वावझड वगैरे बसा नाही म्हणून खळ्यात आम्ही हे केला प्रोटेक्शन. या असा गाळाव म्हणजे कोकणात इलेल्याचा फील या ठिकाणी होता, कारण पूर्ण निसर्ग, हिरवगार निसर्ग आणि इतर वातावरण पण, की चिमण्यांचं किलबिलाट वगैरे सगळं इथे बघू म्हणजे ऐकाक भेटता. चतुर्थीमध्ये हुंदरपेक, हुंदरपेक म्हणजे ऋषीपंचमी, म्हणजे हुंदराची ज्या दिवशी पूजा केली त्या दिवशी माठ केलं जातं, लाल माठ. त्या लाल माठात या ठिकाणी भाजी वगैरे लावली आहे. ही असं जास्वंदीची फुला. आमच्याकडे सात आठ प्रकारची जास्वंदी असत. जे मी वेगवेगळ्या प्रकारचे फुलं बोलतात ते मी आणून इथे लावलेले असत. अतिशय सुंदर. समोर दोन तीन माड असत, मग लागते माड पण असत दोन. हे असत घरासमोरचे माड. आता तुमका दाखवते मोगरी वगैरे इतर फुला कशा प्रकारे आईन या ठिकाणी झाडं लावलेली आहेत ती. मोगरी, कुंदी, अबोली, सदाफुली, गोंडे अशा प्रकारे फुलझाडं लावलेली असत. सगळं काम आवरून झाल्यानंतर खळ्यात इल्यानंतर ही वाट बघत बसतली. ही नवीनच आणली आहेत मांजरा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असत.
काम करून दमान झाल्यानंतर आईन थोडंसं खाऊक आणल्यान, जरा हातपाय धुतले आणि खाऊक घेतलं होते, ह्यांका पण थोडा खाऊक दिला. बाबा गेले कुडाळ ट्रीटमेंट घेऊच्यासाठी, त्याच्यामुळे ते येणार होते आता थोड्याच वेळात. त्याच्यामुळे आता जेवण जेवणाची घाई सुरू झाली आईची. थोडीफार मग जेवणाक मदत करूया. आमच्याकडे कायम जेवण ह्या चुलीवर केलं जातं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भात वगैरे वाळतात तो. आमच्याकडे असा आज कुळथाची उसळ आणि कुळथाचा सांबारा. कुळथाच्या उसळीसाठी मी बटाटे वगैरे उकडून घेतले आणि ते कुळथाच्या उसळीत घातले. आणि नंतर दुपारी जेवण झाल्यानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर तब्येत बरी नसल्यामुळे थोडं आराम केलं आहे, थोडंसं औषध वगैरे घेतलं आहे. त्याच्यानंतर मग संध्याकाळी उठल्यानंतर मग तुमका आता परिसर दाखवूया. कोकणात असं ढोरा वगैरे चरताना सुंदर परिसर तुम्ही बघू शकताय. तुमका जो ह्यो अनुभव घेऊचा असेल तर नक्कीच आमच्या गावाकडे यावा आणि गावाक भेट द्यावा. छानपैकी परिसर असा. तब्येत बरी नसल्यामुळे क्लासाक वगैरे जाऊ ना, त्याच्यामुळे घरी वेळ मिळालो त्या वेळात काम केलं आहे आणि काम करता करताच एक छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.